सातारा नगरीचे नगराध्यक्ष म्हणून अनेकांनी इच्छा व्यक्त केली आहे. जवळपास तेवीस जणांनी भाजपकडे मुलाखतीही दिल्यात. अनेक जण राष्ट्रवादीमधूनही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. सातारा शहरात नवीन युवा चेहरा नगराध्यक्ष पदावर असावा अशी तमाम सातारकरांची इच्छा आहे. त्याचबरोबर आता महिला नगराध्यक्ष नको हा विचार प्रामुख्याने पुढे येतोय. अर्थात दोन्ही राजे तसेच भाजपची कार्यकारिणी या संदर्भात निर्णय घेणार आहे. अनेक इच्छुक आपल्या नावासाठी मोर्चेबांधणी करत आहेत. पक्ष तसेच वैयक्तिक पातळीवर ही मंडळी आपले नाव यावे म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. नगराध्यक्ष पदाची इच्छा असणाऱ्यात नवे, जुने, अनुभवी या सगळ्यांचा समावेश आहे. नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले गटातून अविनाश कदम, अमोल मोहिते, जयेंद्र चव्हाण, अशोक मोने यांच्या नावाची चर्चा आहे. त्याचबरोबर खासदार उदयनराजे भोसले यांच्या गटातून संग्राम बर्गे, काका धुमाळ, शिवानी कळसकर यांचे नाव चर्चेत आहे. तर मूळ भाजपमधून सिद्धी पवार, धनंजय जांभळे, सुवर्णाताई पाटील यांनीही नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती दिल्यात. शरद पवार राष्ट्रवादीतून अनपेक्षित असे डॉ. संदीप काटे यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी समोर आलंय. तर वंचित, अपक्ष आणि इतर या पदासाठी नशीब आजमावणार आहेत.